मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घरोघरी पोचावा म्हणून पुण्यातील या ताईंनी सुरू केले आहे ऐतिहासिक दालन, जिथे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी रिलेटेड भरपूर सारी माहिती मिळेल. यासोबतच इथे तुम्हाला महाराजांनी वापरलेली शस्त्र, महाराजांनी चलनासाठी काढलेली नाणे, वाघ नखे, राजमुद्रा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती अशा 125 पेक्षा जास्त गोष्टींची प्रतिकृती मिळेल. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे इथल्या प्रत्येक गोष्टीसोबत काही ना काही इतिहास दडलेला आहे. आणि या ताई आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील.
आपल्या दालनातली ही 33 इंची गजपतींची मूर्ती हे हत्तीवरून राजपथावरती ज्यावेळेस चालले होते त्यावेळेस आपण चित्रण करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. याच पद्धतीने आपल्याकडे इतरही अनेक शस्त्रास्त्र आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे दांडपट्टा आहे, दांडपट्टा आहे, त्याचबरोबर दांडपट्टा पण दोन पद्धतीने येतोय, एक कार्बन स्टीलमध्ये आहे, एक स्टीलमध्ये आहे. त्यानंतर गुर्ज आहे आपल्याकडे, बुलावा कुऱ्हाड आहे आपल्याकडे. अशाच पद्धतीने अनेक शस्त्रास्त्रे तुम्हाला या दालनामध्ये पाहायला मिळतील. ऐतिहासिक काळात असलेले अनेक शस्त्रास्त्रे ज्यांची आपल्याला नावही माहिती नसतात, ती सगळी 51 शस्त्रास्त्रे आपण या फ्रेममध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या फ्रेम आपल्या आवडीप्रमाणे कस्टमाइज करून मिळतात. तुम्ही ह्याच्यातली 51ची जर संख्या ठेवली शस्त्रास्त्रांची, तर याला आपण म्हणणार आहोत शाही शिलेखाना. ह्या फ्रेमचं नाव आहे शाही शिलेखाना.
यासोबतच इथे तुम्हाला कलर आणि कॉपर मध्ये देखील महाराजांची मूर्ती, कार डॅशबोर्ड साठी जिरे टोप, राजमुद्रा, मावळे आणि असं भरपूर काही मिळणार आहे. तर मग तुमची घराची शोभा वाढवायला किंवा इतरांना चायनीज गिफ्ट देण्यापेक्षा आपली सांस्कृतिक वारसा जपणारे गिफ्ट द्या. आणि यासाठी तुम्ही नरेमधील रुद्रा आर्ट्स अँड हँडीक्राफ्ट येथे नक्कीच भेट द्या.